शिवणी फाटा ते कडेगाव रॅलीला मराठा समाजाचा उत्स्फूर्त प्रतिसाद. रस्त्यावर उमटले भगवे वादळ. मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबई आंदोलनाला ऊर्जा. कडेगाव तालुक्यातील शिवणी फाटा ते कडेगाव या मार्गावर शनिवारी दुपारी दुचाकी व चारचाकी रॅलीला समाज बांधवांचा इतका उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला की रस्त्यावर भगवे वादळ उमटले. जय जिजाऊ, जय शिवरायच्या घोषणांनी कडेगाव तालुका दुमदुमला. शिस्तबद्ध रांगा, ट्रॅक्टर, चारचाकी, दुचाकी वाहनांचा ताफा, मराठा समाज बांधवांची जोशपूर्ण उपस्थिती आणि युवकांचा जाज्वल्य उत्साह याने आजची रॅली ऐतिहासिक ठरवली. गावागावातून लोटलेले समाज बांधव केवळ सहभागी नव्हते, तर त्यांनी ठाम एकच संदेश दिला: आमच्या पुढील पिढ्यांच्या भवितव्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरले आहोत, आता मागं हटणार नाही. ही रॅली केवळ मुंबई मोर्चापूर्वीच तयारी नव्हे, तर मराठा समाजाच्या अस्मिता, हक्क आणि सन्मानाची गर्जना आहे. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली 29 ऑगस्ट रोजी मुंबईत होणाऱ्या मोर्चासाठी कडेगाव तालुका सज्ज झाल्याचा ठसा या मोर्चात दिसत होता. या मोटरसायकल रॅलीत वेळी मराठा तरुणांनी मोठ्या संख्येनं मुंबईला जाण्याचा निर्धार केला. या रॅलीची सांगता सह्याद्री मल्टीपर्पज हॉल, कडेगाव इथं झाली. मुंबई मोर्चासाठीचा आराखडा, प्रवासाची आखणी व ग्रामनिहाय जबाबदाऱ्या याच ठिकाणी निश्चित करण्यात आल्या. यावेळी गावोगावी बैठका घेऊन हजारोंच्या संख्येनं मुंबई मोर्चासाठी जाण्याचा निर्धार करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट सुभाष पाटील यांच्यासह मराठा समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुंबई मोर्चाच्या ऐतिहासिक लढ्यात कोणताही बांधव मागे राहू नये यासाठी युवा नेते दिग्विजय कदम यांनी पुढाकार घेतलाय. सर्वसामान्य आणि गोरगरीब कुटुंबातील समाज बांधवांना वाहन व्यवस्था सुलभ व्हावी या उद्देशानं त्यांनी 51,000 मदतींची घोषणा केली. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news network, Shivraj Mohite, Kadegaon. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi news.